नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची फेमस एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेली मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत फुगलेली अशी पुरणपोळी. तर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्राचा फेमस पदार्थ जर मागितला तर पुरणपोळीच भेटते. किंवा महाराष्ट्रामध्ये कुठलाही सण असो किंवा पाहुण्यांसाठी गोडाचा काहीतरी बेत बनवायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा आवर्जून पुरणपोळीच बनवली जाते. चला तर मग आज पुरणपोळी बनवूया. तर मंडळी, तुम्हाला देखील परफेक्ट अशी पुरणपोळी बनवायची असेल, न फुटता तुमची देखील पुरणपोळी जर फुटत असेल किंवा पुरण पातळ होत असेल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. यामध्ये मी काही छोट्या छोट्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमची देखील पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत आणि होणार आहे आणि एकदम टम्म फुगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे एक किलो चणा डाळ घेतलेली आहे. डाळ पहिल्यांदा स्वच्छ निवडून घ्यायची आहे. त्यानंतर मी तिला दोन वेळा गरम पाण्याने धुवून घेतलेली आहे. डाळ गरम पाण्यानेच धुवून घ्यायची आहे, थंड पाण्याने बिलकुल पण धुवायची नाही आहे. त्यानंतर डाळ मी एकदम उकळत्या पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकलेली आहे. बघू शकता पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली डाळ छान शिजते. त्यानंतर मी यामध्ये दोन तीन वेळा मध्ये मध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी घालायचं नाही, पाणी कमी पडल्यानंतर ते गरम करूनच घालायचं आहे पुन्हा. अशा पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटात आपली चणा डाळ छान शिजलेली आहे. डाळ शिजताना त्यामध्ये काहीही टाकायची गरज नाही आहे, नुसती डाळ शिजवून शिजवून घ्यायची पहिल्यांदा. बघू शकता एका चाळणीमध्ये मी ती डाळ गाळून घेतलेली आहे. पाच ते दहा मिनिटं आपल्याला चाळणीमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून त्यामधले जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण निथळून जाईल. बघू शकता तुम्ही. आता ते जे निथळलेलं पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही. कटाची आमटी बनवण्यासाठी ते पाणी हवं असतं, त्या पाण्यामुळे आपल्या आमटीला छान टेस्ट येते. तर बघू शकता इथे डाळ आपली छान कोरडी झालेली आहे. आता त्यासाठी मी ते वीस ते पंचवीस वेलची घेतलेली आहेत. वेलची जास्त घातली की आपली दा पुरणपोळी खूप छान टेस्टी होते. त्यानंतर एक जायफळ घेतलेलं आहे, यामधलं मी अर्ध जायफळ घालणार आहे, अर्ध्यापेक्षा पण थोडंसं कमी जायफळ घालणार आहे. गूळ घातलेला असल्यामुळे जायफळ घातल्यानंतर टेस्ट खूप छान येते. आणि सूट आणि बडीशेप घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर मी ते एक एक किलो डाळीसाठी पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण थोडेफार कमी जास्त करू शकता. मी ते पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. गूळ छान कापून घ्यायचा आहे बारीक. त्यानंतर आपल्याला तो डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस चालू करायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे गूळ वितळेपर्यंत छान परतवत राहायचं आहे. आपला गूळ वितळेपर्यंत मी इथे वेलची पूड करून घेत आहे आणि ही सुंठ आणि बडीशेप देखील वाटून घेणार आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपला गूळ छान वितळलेला आहे पूर्ण. आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल पण ते पातळ झालेलं नाही, थोडंसं थोड्या वेळ आपण त्याला सारखं परतवत राहिलो की ते आपोआप आटतं आणि जेवढ्या वेळ तुम्ही जास्त परतवताल तेवढं आपलं पुरण जास्त दिवस टिकतं. इथे मी जायफळची आणि वेलचीची पूड घालून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे सुंठ आणि बडीशेप देखील वाटून घेतलेले आहे. ते आपल्याला चाळून घालायचं आहे, कारण बडीशेप पूर्ण बारीक होत नाही. आपण कितीही बारीक केली तरी देखील ती आपल्या तोंडा दाताखाली आल्यानंतर ती पुरणपोळीची टेस्ट बिघडेल, त्यामुळे मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं घातलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची टेस्ट आणखी वाढते. बघू शकता आपलं पुरण आटायला लागलेलं आहे छानपैकी. हे छान परतून घ्यायचं आहे, ह्याला सारखं हलवत राहायचं आहे, बिलकुल पण त्याला असं मोकळं सोडून जायचं नाही. आपलं पुरण थोडंसं आटतंय तोपर्यंत मी इथे पीठ मळून घेते पुरणपोळीसाठी. तर पुरणपोळीसाठी पीठ कसं मळायचं, तर आपण नेहमी चपातीसाठी जे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं पातळ मळायचं आहे, जास्त पातळ नाही, थोडंसं पातळ मळून घ्यायचं आहे. आणि दहा मिनटं आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपलं पुरण किती छान एकदम कोरडं झालेलं आहे. आता हे आपण वाटून घेऊया. तर एकदम पारंपरिक पद्धतीने म्हटल्याप्रमाणे हे पुरण आपण पाट्यावरतीच वाटून घेणार आहोत. गरम असतानाच वाटायचं आहे पुरण, थंड झाल्यानंतर जर वाटलं तर ते वाटायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. बघू शकता पाट्यावरती वाटल्यामुळे पुरण आपलं एकदम मऊ झालेलं आहे पूर्ण. आता आपण पुरणपोळी बनवून घेऊया. तर पुरणपोळी बनवण्यासाठी आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे ते आपण नेहमी चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैल ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण बाहेर येणार नाही पोळीमधनं. तर जेवढं तुमच्या घ पुरण बसेल उंड्यामध्ये तेवढं पुरण यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढं जास्त पुरण घालतात तेवढे आपल्या पोळ्या छान होतात, तोंडात टाकल्या की लगेच विरघळतात. बघू शकता इथे मी छान उंडा बनवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये भरपूर पुरण भरून घेतलेलं आहे. तर पोळी लाटताना काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोळी लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. पोळी लाटताना अजिबात जोर द्यायचा नाही, एकदम हलक्या हातानेच लाटून घ्यायची आहे पोळी, म्हणजे आपली पोळी फुटणार नाही बिलकुल पण. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवते मी, एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. तर मंडळी ही पुरणपोळी खायला खूप छान लागते आणि आपलं हे पुरण आपण परतून घेतल्यामुळे फ्रीजमध्ये कमीत कमी चार ते पाच दिवस राहतं आणि ह्याची टेस्ट छान लागते. आणि आपण गूळ घातल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं जायफळ घालायचं आहे, जायफळ घातल्यामुळे टेस्ट छान येते ह्याला. बघू शकता तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता पोळी आपली छान भाजून घ्यायची आहे. पोळी अजिबात करपू द्यायची नाही आहे, हे बघा. आणि सारखी सारखी पलटी पण करायची नाही आहे पोळी, सारखी पलटी केल्यामुळे पोळी फुटते. हे बघा आपली पोळी आता एकदम टम्म फुगणार आहे. मी सांगितल्या प्र प्रमाणे जर तुम्ही प्रमाण घेतलं आणि व्यवस्थित सगळ्या टिप्स लक्षात ठेवून जर पुरणपोळी बनवली तर तुमची देखील पुरणपोळी एकदम परफेक्ट बनेल, एकदम मऊ लुसलुशीत होईल. हे बघा किती छान फुगलेली आहे पुरणपोळी.
तर मंडळी, पुरणपोळी बनवताना सर्वात महत्त्वाचे टिप्स म्हणजे डाळीमध्ये आपल्याला अजिबात पण थंड पाणी घालायचं नाही शिजताना, गरम पाणीच घालायचं आहे. आणि आपण जेव्हा पुरण परतून घेतो त्यावेळेला गूळ घातल्यानंतर पुरण पातळ होतं, तेव्हा अजिबात घाबरायचं नाही आहे. कितीही पातळ झालं तरी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती ह्याला सारखं परतवत राहायचं आहे, म्हणजे आपलं पुरण आपोआप आटतं, अजिबात वाया जाणार नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. पुरण पातळ झालं की काही ताई घाबरतात की बाबा पुरण पातळ झालं आता काय करायचं, तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. पुरण परतवत राहायचं आहे गॅसवरती, ते आपोआप आटतं. बघू शकता, उलटं जास्त आटल्यामुळे आपलं पुरण आणखी जास्त दिवस टिकतं आणि आपल्या पोळ्या देखील खायला छान लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिठाचं प्रमाण. पीठ आपल्याला एकदम चपातीसारखं अजिबात मळायचं नाही आहे, पिठाचं थोडंसं पातळ ठेवायचं आहे आणि पीठ मळल्याबरोबर लगेच आपल्याला पोळ्या बनवायच्या नाही आहेत. दहा मिनटं पीठ छान भिजू द्यायचं आहे, त्यानंतर आपण पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपले पोळ्या अप्रतिम झालेल्या आहेत आणि या खायला पण तितक्याच टेस्टी लागणार आहेत. हे बघा. तर मंडळी, महाराष्ट्रामधील सर्वात फेमस ही पुरणपोळी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. आणि तुम्ही बनवलेली पुरणपोळी कशी झाली आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे पुरणपोळी वेगळ्या पद्धतीने जर बनवत असाल तर ते देखील सांगा. आमच्याकडे पुरणपोळी दुधासोबत खातात आणि कटाची आमटी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अशाच पारंपरिक रेसिपी बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.